सटाणा नगर परिषदेच्या निवडणुकीचं बिगुल वाजण्या अगोदरच प्रभागांमध्ये इच्छुक उमेदवारांची गर्दी वाढते. त्यात आता प्रभाग क्रमांक तीन मधून भूषण तानाजी सोनवणे हे भाजपाच्या तिकिटावर उमेदवारी करण्यास इच्छुक असल्याची माहिती समोर येते आहे. या निर्णयामुळे सटाणा शहरातील राजकीय वर्तुळात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. दोन हजार सतरा पासून शिवसाम्राज्य प्रतिष्ठानाच्या माध्यमातून भूषण सोनवणे यांनी आरोग्य तपासणी शिबिरे, रक्तदान, वृक्षारोपण, शैक्षणिक सहाय्य आणि स्वच्छता मोहीम अशा अनेक उपक्रमांद्वारे समाजसेवेचा पाया मजबूत रचलाय. दिवाळीनिमित्त प्रभाग क्रमांक तीन मध्ये त्यांनी नागरिकांना भेटवस्तू देत शुभेच्छा दिल्या, ज्याच्यामुळे आपुलकीचा सेतू आणखीनच बळकट झाला. महिलांसाठी मार्गदर्शन शिबिरे, युवकांसाठी रोजगार सल्ला सत्रे आणि सामाजिक जागृती अभियानाच्या माध्यमातून भूषण सोनवणे यांनी प्रभागातील विकासाचा नवा अध्याय सुरू केलाय. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.